नमस्कार मंडळी, Sarala's Kitchenमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज आपण गावाकडे घरोघरी केला जाणारा आषाढ महिन्यातला पहिला पदार्थ म्हणजे तळणीचा पहिला पदार्थ आषाढ कापण्या अगदी प्रमाणबद्ध साहित्यात कशा करायच्या सर्व अगदी बारीक सारीक टिप्ससह सांगितलेलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला ना चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर इथे मी घेतलेला आहे पाव वाटी गूळ. हा पावडरचा गूळ आहे, तुमचा खड्याचा असेल तर तोही घेतला तरी चालेल. आता यामध्ये घातले सारख्याच वाटीने अर्धी वाटी पाणी. लक्षात असू द्या, जर तुमचा गूळ खड्याचा असेल तर तुम्ही गरम करून घ्या आणि गार करून मग वापरा, म्हणजे पाणी टाकून गरम करून. आता इथे सारख्याच वाटीने मी पीठ घेतलेलं आहे. पीठ घेतलं आहे एक वाटी. एक वाटी पिठामध्ये भरपूरशा आपल्या ह्या आषाढ कापण्या होतात. आता तूप मात्र विरघळून घेतलेलं आहे, तुम्ही तेल पण वापरू शकता. हां, तर पोहे खायचा चमचा असतो ना, त्या चमच्याने मी दोन चमचे तूप घेतलं आणि पाव चमचा वेलची पूड घेतली. हा छोटा चमचा आहे त्यामुळे अर्धा चमचा घेतलेली आहे. नंतर मीठ घातलं पाव चमचाभर. आता सर्व साहित्य पिठाला छान असं चोळून घ्यायचं, अगदी एकजीव करून घ्यायचं. सगळीकडे सगळं साहित्य लागलं की यामध्ये आपल्याला मळायला आपलं गुळाचं पाणी घ्यायचं आहे. बघू शकता मूठ पण छान अशी वाळली जात आहे. साहित्य अगलं आपलं तयार झालेलं आहे. तयार झालेल्या साहित्यात आपण आता हे गुळाचं पाणी घालणार आहोत. गूळ छान असा विरघळून घ्यायचा आहे. आता हा गूळ छान विरघळलेला आहे. थोडा थोडा मी टाकणार आहे, म्हणजे मी दोन वेळा करून टाकणार आहे, एकाच वेळेस टाकू नका. म्हणजे कसं पीठ पण छान मळलं जातं आणि आपल्याला किती लागतं ते पण कळतं पाणी. तर आता मला ह्या एवढ्या ह्याच्यात सर्व पाणी लागून गेलेलं आहे. ॲक्च्युली ते प्रमाण अगदी बरोबर आहे, पण तरी पण आपली जर वाटी कमी जास्त भरण्यात आली पिठाची तर म्हटलं थोडं थोडं करून वापरा. आता आपण हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. पीठ थोडंसं घट्टसरच मळायचं आहे, जास्त पातळ करू नका, नाहीतर ना कापण्या अगदी व्यवस्थित होणार नाही, वातड होतील. तर बघा आता पीठ छान मळून झालं आहे, त्याला आता झाकून ठेवायचं आहे सात ते आठ मिनटं, जास्त वेळ काही झाकायची गरज नाही. आता बघा लगेच आता आपण याला लाटायला घेणार आहोत, पण त्याआधी ना थोडंसं पुन्हा एकदा याला हात फिरवून घ्यायचा आहे, म्हणजे थोडंसं मऊ करून घ्यायचं आहे. तर आता याच्या एवढ्या याचे मी दोन गोळे करणार आहे. म्हणजे दोन गोळे कसे, आपल्या दोन पोळ्या करतो ना आपण थोड्या मोठ्या साईजच्या, तसे दोन गोळे होतात. तर आता लाटायला घ्यायचं, थोडंसं व्यवस्थित एकजीव करायचं, म्हणजे ना तडे वगैरे जातात साईडने, तर मग थोडंसं गोलसर करून घेतलं आणि लाटायला घेतलं. तर लाटताना पण बघू शकता अजिबात आपल्याला पिठाचा किंवा तेलाचा वापर करायचा नाही आहे. छान असं कडक मळल्यामुळे अजिबात खाली लागत नाही हे पीठ. बघू शकता एवढी पोळी लाटल्यानंतर मी वरून मस्त अशी खसखस पेरली आहे.
खसखस थोडीशी दाबली जायला पाहिजे म्हणून पुन्हा याला आपण लाटून घ्यायचं आहे. आता एका बाजूने खसखस लावून झालेली आहे, पुन्हा आता दुसऱ्या बाजूने पण लावून घ्यायची. तुम्ही तीळ पण वापरू शकतात, म्हणजे खसखस वापरली तरी चालेल, तीळ वापरली तरी चालेल. मस्त अशी खसखस लावून झालेली आहे. आणि आपण याची म्हणजे हे थिकनेस किती ठेवलं आहे, म्हणजे जाड किती ठेवली ते बघितली. आता अशी आपण जशी पोळी असते ना त्यापेक्षा थोडंसं जाडसर ठेवायची आहे. आणि जर तुम्हाला अजून म्हणजे शंकरपाळ्यासारखी हवी असेल तर थोडंसं जाडसर ठेवा अजून त्यापेक्षा. मला मात्र थोड्याशा अशा कडक करायच्या होत्या म्हणून मी थोडी पातळ केलेली आहे. तर चला कट करून घेऊया. मस्त शंकरपाळ्याच्या आकारात कापण्यात कापायच्या, चौकन कापू नका, शंकरपाळ्याच्या आकारातच कापण्या छान दिसतात आणि अशाच पद्धतीने त्या पारंपरिक केल्या पण जातात. तर बघा आता ही एक पा कापणी मी तुम्हाला दाखवते की कशी जाडीची आहे म्हणजे आणि कशी लाटल्या पण गेलेली आहे आणि खसखसमुळे पण सुंदर दिसत आहे. तर चला तेल तिकडे तापायला मी मंद आचेवर मात्र ठेवलेलं आहे. कापण्यांची एक बॅच माझी आता लाटून झालेली आहे, म्हणजे एक पोळी लाटून झालेली आहे. एका ताटात मी काढून घेते आणि आता ह्या सर्व पा कापण्या आपल्याला अशाच पद्धतीने लाटून घ्यायच्या आहेत. सर्व कापण्या माझ्या आता इथे लाटून झालेल्या आहेत. लाटलेल्या कापण्या आता साईडला ठेवूया आणि एक थोडासा पिठाचा गोळा आपण ह्या तेलामध्ये घालणार आहोत. तेल चांगलं तापवलेलं आहे आणि पिठाचा गोळा जर करपला तर गॅसची फ्लेम अगदी मंद करायची किंवा थोडा वेळ बंद करून घ्यायचा. आता कडकडीत तेल तापलेलं होतं, थोडंसं मी गॅस बंद करून पुन्हा चालू केला आणि अगदी मंद आचेवर अगदी मंद आचेवर पुन्हा सांगते की तशाच आपण ह्या कापण्या तळायच्या आहेत. मंद आचेवर तळल्यामुळे काय होतात, थोड्याशा खुसखुशीत, थोड्याशा कडक, क्रंची अशा होतात. तर चला मस्त अशा सोनेरी रंगावर येईस्तोवर कापण्या आपल्या तळून झालेल्या आहेत. गुळाच्या असल्यामुळे थोड्याशा त्या लालसर दिसतातच आणि कापण्या तशाच असतात. तर बघा खसखसमुळे आणि अगदी गुळाच्यामुळे कलर पण मस्त आला आहे, कापण्या पण मस्त छान अशा तळून झालेल्या आहे. आता ही एक बॅच माझी तळून झाली आहे, दुसरी बॅच पण तळायला घेते. बघू शकता एक नंबर सर्व कापण्या आपल्या तळून झालेल्या आहेत. अगदी खुसखुशीत असा आणि कणखर असा आवाज पण येत आहे. बाजूला ना जरा बांधकामं चालू आहेत त्यामुळे थोडासा आवाज येतो बाहेरचा. तर असं आता कापण्या खूप मस्त झाल्या. कापण्या आपल्या सर्व तयार झालेल्या आहेत, खूप सुंदर झाल्या आहेत. तुम्हाला कशा वाटल्या कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला ना तर लाईक करायला मात्र विसरू नका आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. हां, मस्त अशा आपल्या ह्या आषाढ कापण्यांसाठी. मी तुम्हाला मगाशीच म्हणाले ना की आमच्या इथे बांधकामं चालू आहे त्यामुळे आवाज येतो, तरी पण ना कापणीचा आवाज खुसखुशीत तुम्हाला थोडाफार तरी आलाच असणार आहे. चला माझ्या कापण्या पण छान झाल्या आहेत, तुमच्या पण अशाच होतील, नक्की करून बघा. आणि चला भेटूया पुन्हा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.